नमस्कार मित्रांनो, ईदचा बोकड कोण आणि वाघाची शिळी झालेली कोण, बरोबर आहे की नाही? कारण काल कालच्या दिवसभरापासून एकनाथ शिंदे ईदचा बोकड झालेला आहे आणि त्यांच्या कानात जाऊन अमित शहा साहेबांनी गपचीत पडून राहायचं, अजिबात चळवळ करायची नाही, नाहीतर ईदच्या ईदच्या बो बोकड्याला जसा बळी दिला जातो तसा तुमचा बळी दिला जाईल, असं एक वक्तव्य ऐकण्यात आलं. आपले महान संपादक संजय राऊत साहेब. मला विशेष वाटलं मित्रांनो, कारण काही आपल्या महाराजांची पुण्यतिथी होती, त्यानिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि तिथं जे काय भाषण झालं किंवा काय कॉन्ट्रोवर्सी झाली, काय झालं, कारण एकनाथ शिंदेंना अचानक बोलायला लावलं आणि जे दुसरे उपमुख्यमंत्री होते अजितदादा पवार यांना शांत बसायला सांगितलं, त्याच्यावरून पण बराच चर्चा झाली. त्यामुळं त्या दरम्यान ते ट्विट आपल्या राऊत साहेबांनी केलेलं आपण बघितलं असेल की ईदचा बोकड म्हणजे आजचे ये सिंजे, म्हणजे काय आता उबाठाचं जसं त्यांनी शॉर्ट फॉर्म केलेलं आहे तसं एकनाथ शिंदेचं सुद्धा त्यांनी शॉर्ट फॉर्म करून वापरायला सुरुवात केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर थोडासा उहापोह करू करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, अमित शहा साहेब महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आणि त्यावर संजय राऊत काही बोलणार नाही असं होणारच नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे संजय राऊत साहेब आणि अमित शहा किंवा भाजपचे नेते यांचं प्रेम अत्यंत उत्कट आहे, आपल्याला माहिती आहे. म्हणजे पाच वर्षापासून आपण बघतो की भाजपच्या प्रत्येक नेत्यांबद्दल <clears throat> उद्धव ठाकरे सेनेचे किंवा उबाठा सेनेचे जे प्रवक्ते संजय राऊत साहेब यांचं प्रेम आपल्याला सातत्याने दिसून येतं. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं प्रेम इतकं इतकं ओतप्रोत भरलेलं राहतं, एक वाक्य जरी बोलले तर त्यावर हे व्यक्त झाल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. म्हणजे अशी त्यांची प्रेमाची व्याख्या आहे. प्रत्येक गोष्ट म्हणजे कोणती लाईन कधी बोलणार, काय बोलणार आणि त्यावर काय आपल्याला रिॲक्ट व्हायचं हे सगळं त्यांनी ठरवलेलं असतं. त्याच संदर्भात कालची जी काय चर्चा झाली सगळी दिवसभर बातम्यांमध्ये की अमित शहा साहेबांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केला, अपमान केला आणि कडक कायदा करायला हवा, महाराजांबद्दल थोर पुरुषांबद्दल जो कोणी अपमान करेल त्याला लगेच अटक झाली पाहिजे वगैरे वगैरे, ते सगळ्या बातम्या आपण बघितल्या असेल. अमित शहा साहेबांचं भाषण पण आपण ऐकलं असेल, शिंदे साहेबांचं ऐकलं असेल, फडणवीस साहेबांचं ऐकलं असेल, तो सगळा प्रोग्राम आपण बघितला असेल मित्रांनो. रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या इथं जे काही शाही भोजन झालं त्या संदर्भात पण अनेक बातम्या आल्या आणि त्याच्यातून त्यावेळेस संजय राऊत साहेबांनी जे ट्विट केलं ते मोठं चर्चेत आलं मित्रांनो. आता आपलं मराठा मराठी मीडिया संजय राऊत साहेबांच्या इतक्या प्रेमात पडलेलं आहे, त्यांनी नुसतं खोकलं किंवा वाकडं जरी पाहिलं तरी त्यात त्यांना एक खेळी दिसते, त्यांना एक वेगळं काहीतरी नवीन काहीतरी होणार आहे असं जाणवतं. त्यामुळे संजय राऊत साहेबांनी एक ट्विट केलं की ईदचा बोकड्याचं चित्र दिलं तिथं आणि शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न त्यांनी केला की हा ईदचा बोकडा आहे बुवा, आता त्यांची गरज संपलेली आहे आणि कधी पण या बोकड्याला ते कापू शकतात, असं त्यांचं एक त्यामागची धारणा किंवा त्यामागची सांगण्याचं तात्पर्य होतं. त्याच्यावर पण शिंदे साहेबांच्या लोकांनी चांगल्या प्रकारे रिॲक्ट केलेलं आपण बघितलं असेल की बोकड कोण झाला आणि शेळी कोण झाला. म्हणजे पाच वर्षापासून म्हणजे शिवसेना म्हणजे वाघ, बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती हिंदू हृदय सम्राट, त्या काळची शिवसेना म्हटलं की वाघ, परंतु उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये त्या वाघाची कशी हळूहळू शेळी होत गेली, कसे ते म्याव करत गेले, हा सगळा इतिहास सर्वसामान्य जनतेला सुद्धा माहिती आहे. एका मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी आपण आपलं सगळं शौर्य गहाण टाकलं आणि काँग्रेसच्या किंवा पवार साहेबांच्या नादी लागून वाघाची शेळी झालेली आपण बघितलं असेल. आपण बघितलं असेल आत्ताच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये सुद्धा की सातत्याने उद्धव ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते म्हणा किंवा शिवसेनेचे नेते म्हणा की उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा, त्यांचे नाव डिक्लेअर करा, मग एकत्र निवडणूक करा, अनेक प्रकारचे हे केलं. शेवट शेवट ते दानवे साहेब म्हणाले की एक दिवस का होईना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब झाले पाहिजे अशी घोषणा करा, कारण त्यांच्यावर मोठा अन्याय झालेला आहे, असं त्यांचे वक्तव्य होते. म्हणजे पदासाठी इतकी लाचारी पत्करली आणि जे वाघ डरकाळ्या फोडीत होता अनेक वर्ष, त्या वाघ डरकाळ्याची कशी मेळमेळ झाली, पदासाठी कशी लाचारी पत्करली गेली. सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार साहेब यांच्या दारापुढे लोटांगण घेऊन एक दिवस का होईना आमच्या नेत्याला मुख्यमंत्रीपदी बसवा अशी जी काय हाकोटी त्यांनी सातत्याने पिटली होती. मग खरा खरा बळी कोणाचा गेला हा संशोधनाचा विषय मित्रांनो. मराठी मीडियावाले हे काय बोलणार नाही, असे प्रश्न काय विचारणार नाही संजय राऊत साहेबांना म्हणा का उद्धव ठाकरे साहेबांना म्हणा की ठीक आहे आज शिंदे साहेबांचा बोकड झाला, पण तुम्ही जे वाघ होते त्याची शिळी झाली त्याचं काय, बरोबर आहे की नाही? पदासाठी इतकी लाचारी पत्करली, इतका स्वाभिमान तुम्ही गहाण ठेवला. विचार करा मित्रांनो, म्हणजे उद्धव ठाकरे साहेब महायुतीत होते किंवा एन डी एमध्ये होते त्यावेळेस त्यांचा दरारा, प्रत्येक नेता त्यांच्या शिवसेनेच्या म्हणजे मातोश्री येऊन त्यांना नमस्कार करत होता, तिथं येऊन ती चर्चा करत होते मातोश्रीच्या त्यांच्या मुख्य राजवाडा म्हणू आपण त्याच्यामध्ये येऊन प्रत्येक नेता एन डी एचा नेता म्हणजे अमित शहा साहेब अनेक वेळा येऊन गेलेले, अनेक नेते स्वतः बरेच मोठमोठे एन डी एचे भाजपचे मोठे मोठे नेते येऊन मातोश्रीवर नमस्कार करून गेलेले आपण बघितलं असेल. परंतु जेव्हा ते महा ह्या एन डी एमधून बाहेर पडले, भाजपापासून त्यांनी काडीमोड घेतला आणि मातोश्रीचं जे काय महत्त्व होतं ते हळूहळू कमी झालेलं आपण बघितलं असेल. महाविकास आघाडीचा कोणता नेता मातोश्रीवर गेला आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर या सगळ्या युतीच्या म्हणा किंवा एकत्रित यायच्या म्हणा किंवा सत्ता स्थापनेच्या म्हणा घडामोडी संदर्भात चर्चा केलेली आपण बघितलं असेल मित्रांनो. कोणताही नेता मातोश्रीवर आलेला नाही. त्यानंतर म्हणजे जो मातोश्रीचा दबदबा होता त्या सत्तेच्या लोभापायी पूर्ण धुळीस मिळाला आणि वाघाची शिळी व्हायला सुरुवात झाली. आज जे काय शिंदे साहेबांचे प्रवक्ते सांगतात की वाघाची शिळी करून टाकली यांनी सत्तेपायी, लालसेपायी, लोभापायी, सत्तेच्या लोभापायी, आणि आम्हाला बोकड समजतात, तुम्ही तर शिळी झालेला आहेत. म्हणजे हे जे काय सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो, सामान्य जनता सुद्धा ते ओळखू शकतं. एक एक काळचा दरारा शिवसेनेचा कसा होता आणि आज उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना कशी झाली. म्हणजे शिंदे साहेबांनी एक प्रकारे सत्तेत येऊन किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देऊन एक दरारा दर दरारा निर्माण केलेला आपण बघत असेल. आज त्यांना बोकड समजलं जातं, त्यांचा बळी जाईल असं समजलं जातं, परंतु तुम्ही ते ॲक्च्युली बळी जा गेलेले आहात ना. सत्तेच्या लोभापायी उद्धव ठाकरे साहेबांची सेनेचा बळी गेलेला आहे, कार्यकर्त्यांचा बळी गेलेला आहे. आजची परिस्थिती अशी त्यांची की ते स्वतः स्वबळावर लढू सुद्धा शकत नाही. म्हणजे आता थोड्याच दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, त्यामध्ये शिवसेना मुंबई त्यांची जान खरं म्हणजे मुंबईची महानगरपालिका, पण त्यामध्ये सुद्धा ते स्वतः हिमतीने उभं राहून शकेल की नाही ही मोठी शाश्वती आहे. त्यापास त्यासाठी ते आत्तापासूनच चाचपणी करायला सुरुवात केलेली त्यांनी. काँग्रेसबरोबर बोलणे चालू आहे, राष्ट्रवादीबरोबर बोलणे चालू आहे, आंबेडकरांबरोबर बोलणे चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी आज आपण बघत असेल तर वाघाची शेळी झाली हे आपल्याला सहज लक्षात येतं मित्रांनो. म्हणजे दुसऱ्याला हिनवताना बोकडाचा बळी जाईल, परंतु ॲक्च्युली बळी तर तुमचाच गेलेला आहे हे सुद्धा हे राऊत साहेब म्हणा किंवा त्यांचे प्रवक्ते म्हणा विसरून गेलेले आहे. टीका करणं, दुसऱ्यावर टीका करणं, ते टोमणे मारणं अगदी सोपं असतं, सहज का त्या ते बोलून जाऊ शकतो. परंतु आपण काय आहोत, आपली दुर्दशा काय झाली याची बोलण्याची हिंमत लागते आणि ती हिंमत त्यांच्यामध्ये असणं तर शक्यच नाही, परंतु पत्रकारांमध्ये सुद्धा नाही का त्यांना प्रश्न विचारावे. म्हणजे मातोश्रीचा जो दरारा होता तो आज कशामुळे खलास झाला?
हे विचारण्याचं धाडस कोणत्या पत्रकारांमध्ये आहे का? म्हणजे एन डी एच्या काळामध्ये जेव्हा एकत्र होतं भाजप शिवसेना त्या त्यावेळेचा मातोश्रीचा दरारा आणि आजचा दरारा याच्यामध्येच आपल्याला लक्षात येईल की वाघाची शेळी कशी झाली आणि खरा बोकड कोण होता. म्हणजे खरा बोकड बोकडाचा बळी कसं कोणी दिला गेला, म्हणजे शिंदे साहेबांचा बळी जाईल तेव्हा जाईल आहे का नाही, जाईल की नाही ती पुढची गोष्ट आहे. परंतु आज ॲक्च्युली उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेचा बळी गेलेला आहे का नाही? म्हणजे सत्तेच्या लोभापायी किंवा काँग्रेसच्या नादी लागून महाविकास आघाडीमध्ये जाऊन आपला जो काय दरारा होता, जे काय हिंमत होती ती सगळी गळप गळपटलेली आपण बघितली असेल. म्हणून खरा बोकड कोण आणि बोकडाची शेळी कोण झालं, वाघाची शेळी कशी झाली याची तमाम माहिती जनतेला आहे मित्रांनो. म्हणून राऊत साहेबांनी किती जरी गमजा मारल्या, किती काही जरी केलं, शिंदे साहेबांवर किती जरी टोमणं मारलं, खरं शिंदे साहेबांनी अलग होऊन एक प्रकारे आपल्या शिवसेनेची इज्जत राखलेली आपण बघितलं असेल. आज सत्तास्थानी असल्यामुळे त्यांची दरार आहेत, परंतु अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे त्यांनी काम केलं, ज्या प्रकारे हिमतीने प्रत्येक याच्यामध्ये उभे राहिले त्याप्रमाणे, आणि नुसती तेच नाही तर कायदेशीररित्या सुद्धा शिवसेना त्यांच्या ताब्यात आलेले आहे, वाघ त्यांच्या ताब्यात आलेले आहे, धनुष्यबाण त्यांच्या ताब्यात आलेले आहे. म्हणून त्याला त्या त्यांना जरी बोकड समजत असले प्रवक्ते साहेब, परंतु वाघाची शिळी यांनी करून टाकलेली आहे. म्हणून टीका करणं किंवा बळी कोणाचा गेला याचा खरं आत्मपरीक्षण करण्याची गरज या सगळ्या लोकांना आहे, परंतु ते करणार नाही हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. म्हणून आपण समजून घ्या, एक बोकड झाला असेल तर, परंतु वाघाची शेळी कोण झालं आहे का नाही? जे जी वाघाची डरकळ होती ती म्याव करायला लागली. आणि आपण बघतो दररोजच्या पत्रकार परिषदेमध्ये फक्त तोंडाच्याच वाफा दवडण्याचं काम सध्या चालू आहे, होणार तर काहीच नाही हे आपण जाणता मित्रांनो. असो विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.